नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हितेश सुरेश शहारे, Asha Coaching Classesच्या YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर पहा, परीक्षेमध्ये येणारे संकीर्ण प्रश्न जे म्हणतो ना आपण, ते प्रश्न आपण आज घेणार आहोत. एका शेतात काही गायी आणि काही गुराखी उभे आहेत. त्यांच्या डोक्यांची संख्या 36 आहे, तसेच पायांची संख्या 114 आहे. तर त्यांची प्रत्येकी एकूण संख्या किती? असा प्रश्न नेहमी विचारला जातो वेगवेगळ्या परीक्षांमध्ये. एका शेतात काही गायी आणि काही गुराखी उभे आहेत. त्यांच्या डोक्यांची संख्या किती आहे? 36. डोक्यांची संख्या 36 आहे ना, डी बरोबर 36 लिहायचा. डी म्हणजे डोके आणि पायांची संख्या किती आहे? 114. पी बरोबर 114. डी म्हणजे डोके, डी म्हणजे डोके आणि पी म्हणजे पाय. डोक्यांची संख्या किती आहे? 36 आहे आणि पायांची संख्या किती आहे? 114 आहे. ठीक आहे. आता पहा, P by 2 minus D हा सिंपल फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. अशा प्रकारचे उदाहरण आले तर तुम्हाला फॉर्म्युला कोणता लक्षात ठेवायचा आहे? P by 2 minus D. ठीक आहे. हा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला सोडवल्यानंतर तुम्हाला उत्तर कसे मिळेल? जो एकूण जास्त पायांची संख्यावाला जो प्राणी आहे, जास्त पायवाला, त्या प्राण्यांची एकूण संख्या मिळणार आहे तुम्हाला. जास्त जास्त पायवाला, जास्त पायवाला प्राणी, जास्त पायवाला जो काही प्राणी असेल, प्रश्नामध्ये दिलेला असेल, त्यांची एकूण संख्या मिळणार आहे. आता या प्रश्नामध्ये जास्त पायवाला प्राणी कोणता आहे? चार पायवाला गाई आहे. ठीक आहे. मग इथं तुम्हाला काय मिळणार आहे? चार पायवाला म्हणजे गायींची संख्या मिळणार आहे तुम्हाला, एकूण गायींची संख्या. याला सोडवू आपण. पी म्हणजे 114 भागीला 2 मायनस डी म्हणजे 36, बे पंचे 10, बे साती 14 मायनस 36. 57 मधून 36 गेले, किती राहिले? 21. 21 हे काय झाली? 21 हे झाली जास्त पायवाला, जास्त पायवाला, जास्त पायवाला प्राणी म्हणजे कोण? जास्त पायवाला प्राणी म्हणजे कोण? कोणाची आहे? गाई. गायींची संख्या, गायींची संख्या. ठीक आहे. 21, गायींची संख्या किती आहे? 21. आता तुम्हाला प्रश्न काय विचारलाय? त्यांची प्रत्येकी एकूण संख्या किती आहे? आता आपल्याला मिळाला गायींची एकूण संख्या किती आहे? गायी मिळाले आपल्याला 21, गायी मिळाले 21. आता कोणाची पाहिजे? गुराखी किती आहेत? गुराखी किती आहेत मला सांगा. डोके, एकूण डोक्यांची संख्या किती आहे? 36. एकूण डोक्यांची संख्या 36 आहे. तर 36 मधून एकूण गायी किती आहेत? 21. गायी जर 21 आहेत तर त्यांच्या डोक्यांची संख्या पण किती राहील? 21. म्हणजे 36 डोक्यांच्या संख्यामधून 21 डोक्यांची संख्या मायनस केला म्हणजे हे कोणाची संख्या झाली? गायींची. 36 मधून 21 गेले, किती राहिले? 15. 15 हे काय झाली? गुराख्यांची संख्या, गुराख्यांची संख्या. ठीक आहे, तुम्हाला उत्तर काय मिळाला? गायींची एकूण संख्या किती आहे? 21 आणि गुराख्यांची संख्या एकूण किती आहे? 15. ठीक आहे, आता याच्यासारखा आपण दुसरा प्रश्न घेऊ. चला पहा मित्रांनो, एका जंगलात काही मोर आणि हरणे आहेत. त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या किती आहे? 54 आहे. 54 आहे आणि त्यांच्या पायांची एकूण संख्या किती आहे? 68 आहे. मागच्या प्रश्नामध्ये काय पाहिलं होतं ना आपण? डी म्हणजे डोक्यांची संख्या. डोक्यांची संख्या किती आहे? 54. आणि पी म्हणजे पाय, पायांची संख्या किती आहे? 168. तो फॉर्म्युला कोणता होता? P by 2 minus D. ठीक आहे, पी म्हणजे 168, 168 भागीला 2 मायनस डी, मायनस डी म्हणजे 54. बे आठी 16, बे चौ 8 मायनस 54. 84 मधून 54 गेले 30. 30 हे जे उत्तर मिळाली हे कशाचे उत्तर आहे? हे उत्तर आहे जो जास्त पायवाला प्राणी आहे. आता यांच्यामध्ये जास्त पायवाला प्राणी कोणता आहे? हरिण. तर हे काय झाली? एकूण हरणांची संख्या. हे झाली एकूण हरणांची संख्या. ठीक आहे, मग याच्यानंतर एकूण मोर. आता एकूण मोर किती? पहा, त्यांच्या डोक्यांची संख्या किती आहे? डोक्यांची संख्या आहे 54. डोक्यांची संख्या किती आहे? डोक्यांची संख्या 54 आहे. त्यातील एकूण हरणांची संख्या किती आहे? 30. 30 हरणे जर असतील तर त्यांच्या डोक्यांची संख्या किती राहील? 30. म्हणजे 54 मधून 30 वजा केला तर किती उरते? 24. 24 हे काय झाले? 54 मधून 30 गेले 24. 24 काय झाला? मोरांची संख्या. मोरांची संख्या. समजले का मित्रांनो प्रश्न? तर 30 हे झाली एकूण हरणांची संख्या आणि 24 हे झाली एकूण मोरांची संख्या. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला नेहमी परीक्षेमध्ये वारंवार विचारतात. तर त्याच्यासाठी फॉर्म्युला तुम्ही कोणता लक्षात ठेवाल? P by 2 minus D. P by 2 minus D म्हणजे याचं जो काही उत्तर मिळेल, याचं उत्तर मिळाला 30. हे 30 कशाचे उत्तर झाली? जो जास्त पायवाला प्राणी आहे त्यांची एकूण संख्या, त्यांची संख्या झाली. तर त्यांची संख्या किती आहे? 30. आता हे 30 झाली हे डोक्यांची संख्या. एकूण हरणांची संख्या किती आहे? 30. म्हणजे हरणांच्या डोक्यांची संख्या पण किती राहील? 30. एकूण डोक्यांची संख्या आहे 54. एकूण डोक्यांची संख्या 54. 54 मधून 30 गेले, उरले किती? 24. तर 24 हे काय झाले? जो उरलेला प्राणी आहे, उरलेला प्राणी म्हणजे कोण? मोर. एकूण मोरांची संख्या किती? 24. ठीक आहे, अशा प्रकारचे उदाहरण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, हे पेपरमध्ये नेहमी विचारतात. ठीक आहे, एका प्रश्नपत्रिकेत 50 प्रश्न विचारले होते. एकूण प्रश्न किती? 50. तर तुम्ही काय कराल? एकूण प्रश्न, बरोबर प्रश्न एक्स आहेत, चुकीचे प्रश्न वाय आहेत. आपण मानू बरोबरचे प्रश्न, बरोबर बरोबर प्रश्न एक्स, चुकीचे प्रश्न वाय, चुकीचे प्रश्न वाय. दोन्ही मिळून एकूण प्रश्न किती झाले? 50. याला इक्वेशन नंबर 1, याला 1 नंबर द्या. ठीक आहे. बरोबर उत्तरासाठी 4 गुण मिळतात व उत्तर चुकल्यास 2 गुण कमी होतात. बरोबर उत्तरासाठी किती? 4 गुण. आता एक्स आहे, इथं लिहाल तुम्ही 4x. उत्तर चुकल्यास 2 गुण कमी होतात म्हणून -2y बरोबर. हे गुणांचे समीकरण झाला. हा अटेम्प्ट, त्यांना किती प्रश्न सोडविले, त्याने संपूर्ण प्रश्न सोडवले. याच्यामध्ये दिलाय रामूने सर्व प्रश्न सोडविले, म्हणजे एक्स प्लस वाय बरोबर 50. हे झाले गुण, हे झाले गुण आणि हे झाले अटेम्प्ट, अटेम्प्ट. ठीक आहे. तर 4x minus 2y बरोबर प्रश्नासाठी 4 गुण मिळाले, चुकीच्या प्रश्नासाठी 2 गुण कमी झाले, तर त्याला किती गुण मिळाले? 92 गुण मिळाले. हा झाला इक्वेशन नंबर 2. आता पहा, याला गुणीला 2 करा. याला गुणीला 2 केल्यानंतर तुम्हाला एक्स सोबतही 2 गुणावं लागेल, वाय सोबतही आणि 50 सोबतही. म्हणजे 2x अधिक 2y, 2y बरोबर 100. 50 गुणीला 2 100. आणि हा इक्वेशन दुसरा दुसरा तसा ठेवा, 4x minus 2y बरोबर 92. 2y आणि 2y हे कॅन्सल झाले, प्लस मायनस 0. याच्यामध्ये उरला का 2 आणि 4 6x, 6x बरोबर 192. तर एक्स बरोबर किती? साइन तरी 18, साइन दुने 12, म्हणजे एक्स ची किंमत किती आली? 32. आपण काय मानलं होतं ना, एक्स म्हणजे बरोबरचे प्रश्न एक्स. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर काय आहे? बरोबर प्रश्न, बरोबर प्रश्नांची संख्या, बरोबर प्रश्नांची संख्या किती आहे? 32 आहे. ठीक आहे. आणि समजा तुम्हाला विचारलं असतं का चुकीच्या प्रश्नाची संख्या किती, तर तुम्ही काय केले असते? हा एक्स ची किंमत किती आहे? 32 आहे. एकूण प्रश्न किती अटेम्प्ट केले? 50. 50 मधून 32 गेले, किती राहिले? 50 मधून 32 गेले 18. 18 तुमची उत्तर आली असती. म्हणजे चुकीचे प्रश्न, चुकीचे प्रश्न 50 मधून 32 किती? 18. चुकीच्या प्रश्नाची संख्या किती? 18. बरोबरच्या प्रश्नाची संख्या किती? 32. 32 आणि 18 50. एकूण प्रश्न किती? 50. याच्यासारखा आपण दुसरा प्रश्न पाहू. त्या प्रश्नामध्ये विचारला होता बरोबर प्रश्न किती, या प्रश्नामध्ये विचारलाय चुकीचे प्रश्न किती. ठीक आहे. काय म्हणत आहे? एका प्रश्नपत्रिकेत 40 प्रश्न असून म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती? 40. हे झाली प्रश्नांची संख्या. जिथं जिथं प्रश्नाची संख्या दिली आहे तिथं तुम्ही काय कराल? एक्स प्लस वाय बरोबर 40. ठीक आहे. बरोबर उत्तराला 5 गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला 2 गुण कमी होतात. बरोबर उत्तराला 5 गुण म्हणजे 5x, चुकीच्या उत्तराला 2 गुण कमी होतात म्हणून -2y बरोबर किती? किती गुण मिळाले त्याला? 95.
याला गुणीला 2 करा. 2x अधिक 2y बरोबर 40 दुने 80. 2y 2y cancel. किती झाला? 5 आणि 2 7x. 7x बरोबर किती? 5. 175. तर x बरोबर 7 दुने 14, 7 5 35. x ची किंमत किती आली? 25. 25 हे काय झाले? बरोबर प्रश्न. X म्हणजे काय मानलं होतं ना आपण? X म्हणजे बरोबर प्रश्न. बरोबर प्रश्न किती आले? 25. बरोबर प्रश्न 25 आले. एकूण प्रश्न किती आहेत? 40. 40 पैकी 25 बरोबर आले, तर मग चुकीचे किती आले असतील? Y बरोबर चुकीचे प्रश्न किती? 15 प्रश्न. तर चुकीचे प्रश्न किती? 15. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे आपले संकीर्ण प्रश्न होते. हा झाला भाग 1. भाग 2 मध्ये आपण दुसरे आणखी संकीर्ण प्रश्न पाहू, जे चाकाच्या फेऱ्या वगैरे यावर विचारते, परिघ वगैरे याच्यावर जे प्रश्न राहते ते वाले प्रश्न आपण घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे संभाव्यता हा जो प्रकरण आहे त्याच्यामधले पण काही प्रश्न असे राहतात जे पेपरमध्ये वारंवार विचारतात, ते पण प्रश्न आपण दुसऱ्या पार्टमध्ये घेणार आहोत. ठीक आहे.